बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये सकल ओबीसी समाजाकडून महामोर्चाचं आयोजन केलं होतं. 2 सप्टेंबरचा मराठा आरक्षणाचा जीआर रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी नागपुरात ओबीसींनी एल्गार पुकारला. विदर्भातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून हजारो ओबीसी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात हा मोर्चा पार पडला. जीआर रद्द केल्याशिवाय ओबीसी मागे हटणार नाही असा इशारा यावेळेस दिला गेला आहे. नागपूरमध्ये हा ओबीसीचा महामोर्चा पार पडला. या मोर्चासाठी मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव नागपुरामध्ये एकवटला होता. आजूबाजूच्या जिल्ह्यांमधून मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाला होता. मराठा समाजासाठी जो जीआर काढलेला आहे तो रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी आणि ओबीसी समाजाचं आरक्षण रद्द होऊ नये, कमी होऊ नये यासाठी हा मोर्चा होता. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्यासोबत जोडलेत. तेजस, एक महामोर्चा नागपुरामध्ये पार पडलेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी आक्रमक भाषण सुद्धा केलं. कसं होतं वातावरण या महामोर्चाच्या वेळेस?
नक्कीच आता लढायचं आहे, आता थांबायचं नाही अशा प्रकारचे जे आहे ते एकंदरीतच विजय वडेट्टीवार यांनी घोषणा केलेली आहे. एकंदरीत बघितलं असेल तर मराठा आरक्षणासंदर्भातला जो 2 सप्टेंबरला राज्य सरकारने जीआर काढला त्याच्या विरोधात जे एका अर्थाने संपूर्ण ओबीसी जे आहे नेते आहेत ते एकवटले होते आणि विदर्भातील गावखेड्यातील जे संपूर्ण ओबीसी कार्यकर्ते आहेत, ओबीसी बांधव आहेत ते एकवटले होते. एकंदरीत बघितलं असेल तर महिनाभरापासून हे संपूर्ण तयारी जी आहे ती सुरू होती आणि आपण जर बघितलं असेल तर ओबीसीचे दोन गट एकंदरीत झाल्याचे संपूर्ण दिसत आहेत. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे यांच्या जेव्हा राष्ट्रीय अधिवेशन जेव्हा गोव्यात झालं त्यावेळेस जे बघितलं असेल तर विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित लावली होती. मात्र ज्यावेळेस तायवाडे यांनी जीआरचं समर्थन केला त्यावेळेस विजय वडेट्टीवार यांनी संपूर्ण जीआरचा जे आहे ते विरोध केला आणि आपण जर बघितलं असेल तर या संपूर्ण याच्यात दोन फाटे एका अर्थाने दिसले. विजय वडेट्टीवार यांनी संपूर्ण जे विदर्भ आहे ते पिंजून काढला आणि एका अर्थाने संपूर्ण मूठ जे आहे ते या संपूर्ण ओबीसीची केली. आजच्या ज्या मोर्चाला जर बघितलं असेल तर हजारो जे आहेत ते ओबीसी बांधव आहेत या मोर्चात उपस्थित होते आणि आपण जर बघितलं असेल तर संपूर्ण या नेतृत्व जे आहे ते काँग्रेसचे नेते आपल्या याच्यात दिसले. प्रतिभा धानोरकर असेल, विजय वडेट्टीवार असतील, त्यासोबत जर बघितलं असेल तर laxman hake असतील, त्यासोबत जर बघितलं असेल तर काँग्रेसचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख, अन्य नेते होते.
ठीक आहे,
त्यामुळे इथून जे आहे ते इथून जे सुरुवात येणाऱ्या काळात ज्या काही गोष्टी होतील ते मोठं मोठं प्रचंड वेगाने एकंदरीत आक्रमक पद्धतीने मांडल्या जाईल अशा प्रकारची घोषणा सुद्धा यावेळी विजय वडेट्टीवार यांनी केली. आणि आपण जर बघितलं असेल तर या विशेष म्हणजे संपूर्ण या मोर्चामध्ये जे आहे ते मंचावर कुठलाच नेता राजकीय बसला नव्हता, संपूर्ण राजकीय नेते जे आहेत ते खाली बसले होते आणि मंचावर जेव्हा भाषण करत होते हे.
ठीक आहे, ठीक आहे. तर या मोर्चात वडेट्टीवार यांनी अत्यंत आक्रमकपणे भाष्य केलेलं आहे. धन्यवाद तेजस दिलेल्या माहितीबद्दल.